काल साडेपाचच्या दरम्यान बिबट्याने हल्ला म्हणजे कंप्लीट साडेपाचलाच केला. तर अ, मी गवताला पाणी भरत होते आणि क- असं दिवसभर पण तिथंच होते.
हा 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 हा
पण यापूर्वी मला खूप वेळा म्हणजे बिबट्या दिसला, कधी कधी असा धावून येतो, पण असं आत्तापर्यंत अंगावरती अटॅक केलेला नव्हता.
हा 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 कधी आला नव्हता. हा.
हो, जवळ आला नव्हता. तर अ, काल काय झालं, साडेपाचच्या दरम्यान मी बारा द्यायला गेले, शेवटचं बारा राहिलं होतं.
हम्म.
अ, तर बारा द्यायला गेले होते आणि क- खाली वाकले आणि लगेच बिबट्याने हल्ला केला. पण स्कार्फमुळं काय झालं, त्याची जंप हे गेली, फसली गेली ती स्कार्फ.
हा हा हा
मग स्कार्फवरून उडून तो पुढच्या साईडला गेला. मग त्यावेळेला मी असं म्हणजे विचार केला की बाबा आपण जर आत्ता जर शांत हे झालो, घाबरलो, तर आपण असंही आपलाही जीव जाणार आहे, तसाही जाणार आहे.
अच्छा अच्छा. हम्म
मग आपण थोडासा प्रतिकार केला पाहिजे त्याला. मग माझ्या हातात खोरं होतं, त्या खोऱ्याने मी त्याला दोन तीन वेळा हे केलं.
हम्म.
त्याने तीन वेळा अटॅक केला. तिन्ही वेळेला मी खोऱ्याने हे केलं. तिसऱ्या अटॅकमध्ये त्याला खोऱ्याचं लागलंय म्हणजे पोटाच्या साईडला.
हा.
अं, तर अं, माझं असं म्हणणं आहे की आज म्हणजे ल- किशोर भाऊ वारुळे त्यांच्या सहकार्यामुळे पिंजरा लागला गेला इथं. पण तो पिंजरा थोडासा माझ्या घराच्या साईडला लावलाय.
बर बर.
माझं असं म्हणणं आहे की तो पिंजरा पूर्ण शेतात लावावा.
शेतात लावला पाहिजे.
हो, जिथं मला पिंजरा म्हणजे वाघ दिसला त्या ठिकाणी पिंजरा लावला पाहिजे.
बरं, तुम्हाला काय लागलंय का?
<clears throat> नाही, मला लागलं नाही, पण मला एक बीपी हाय झाला होता माझा आणि श्वासोश्वास घ्यायला त्रास होता, म्हणजे ऑक्सिजन लेवल कमी झाली होती खूप.
लागलंय का तुम्हाला? तिथं कोण अधिकारी कोण आला होता तुमच्याकडे?
मग अ, ज्ञानेश्वर पवार म्हणून आले होते ते, अगदी दहा पंधरा मिनिटातच आले.
पवार म्हणून.
वनरक्षक.
वन
मग त्या पिंजऱ्यामध्ये भक्षक ठेवलाय का?
कोंबडी ठेवली.
हो, कोंबडी ठेवली.
साहेब, कोंबडी ठेवून काय उपयोग नाही.
कोंबडी.
हो, पण पिंजरा अगदी शेतीपासून लांब आहे त्यांना म्हणजे
हा.
घराशेजारी ठेवलंय, घराशेजारी.
हो, घराशेजारी ठेवलेला आहे पिंजरा.
ठीक आहे, मी ते बोलतो अधिकाऱ्यांशी, जरा लांब ठेवायला सांगतो.
हां.
पण तो पिंजरा झाकलाय का त्यांनी?
अ, हो, झाकला आहे. अ, नेट नेटनी आणि क- नारळाच्या झावळ्यांनी झाकलेला आहे. पण पिंजरा खूप अडचणीत आहे, त्याच्यामुळं तिथं.
हा हा हा
आमदार साहेब, पिंजरा ठेवलाय घराशेजारी.
हा.
घराच्या बाजूलाच ऊसाचं शेत आहे, तिथं ते सेफ ठेवू शकले असते, तो बिबट्या ट्रॅप झाला असता.
नाही. हो हो.
परंतु वन खातं उदासीन आहे.
हा.
साहेब, आपण जरा लक्ष घालावं.
मी लक्ष घालतो आणि अशा प्रकारे जे अधिकारी वागत असेल तर बघतो तिकडं. मी सकाळी बोरीला पण गेलो होतो.
हो साहेब.
तो बोरीचा पण तिकडं आपण आता रेस्क्यू टीम मॅनिटोशी पाठवली, ड्रोन्स पाठवले, ट्रॅप कॅमेरेज पाठवले आणि वेगळे अजून दोन पिंजरे लावून आज उद्यामध्ये तो बिबट्या पकडला जाईल असे बंदोबस्त तिथे केलेला आहे.
हो. हो साहेब.
ते गावकऱ्यांची मिटिंग लावली. मी आता परत अधिकाऱ्यांशी बोलतो आणि इकडे पण जरा हे करतो.
हो, चालेल. Thank you sir.
Okay, आणि ताई काळजी घ्या, काय काळजी करू नका, मी जरा बघतो जरा.
हो हो, चालेल. Thank you.
हो, ठीक आहे.
हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.